ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. अहिल्यानगरपासनं काही किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या नगर जामखेड रोडवरील निंबोडी इथे कोकाटे हॉटेलच्या मागे नव्यानंच झालेल्या आनंदबन वॉटर पार्कचा शुभारंभ रविवारी सोळा मार्च रोजी युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते रिबीन कापून मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचा प्रारंभ दीपप्रज्वलन करत करण्यात आला. उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी परिसरामधील नातेवाईक, मित्रमंडळी, नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होते. अहिल्यानगर जिल्ह्यामधील पहिलं सहा एकरमध्ये वॉटर पार्क सर्व सुविधांनी युक्त या ठिकाणी तयार करण्यात आलं. यामध्ये तीन एकरमध्ये संपूर्ण वॉटर एरिया, तीन एकरमध्ये गार्डन एरिया, बारा हजार चौरस फुटांमध्ये water play station, swimming pool, पाच हजार स्क्वेअर फूटमध्ये दोन पोहणे पूल आणि तीन हजार स्क्वेअर फूटमध्ये रोमांचक डान्स आणि दोन हजार पर्यटन क्षमता असलेले भव्य असे आनंदवन वॉटर पार्क हे नागरिकांसाठी खुलं झालंय. या वॉटर पार्कमध्ये येणाऱ्या पर्यटकांसाठी प्रशस्त पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. लहान मुलांसाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी विशिष्ट प्रकारे स्विमिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर गेट टुगेदर, साखरपुडा, लग्न समारंभ, मेळावा, बर्थडे पार्टी, हुरडा पार्टी यासह विविध उपक्रम या ठिकाणी राबवता येणार आहेत.
जिल्ह्यामधील पर्यटकांनी आनंदवन या ठिकाणी भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलंय. तसेच पर्यटकांसाठी विशिष्ट प्रकारे जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असणार आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये पर्यटकांनी या आनंदवन इथे भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय. यावेळी आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार बबनराव पाचपुते यांनी या कार्यक्रमाला भेट देऊन शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाप्रसंगी रावसाहेब शेळके, मिनीनाथ घुसंगे, सरपंच अनिल करांडे, उपसभापती डॉक्टर दुसुंगे, तसेच सुरेश वारुळे, अनिकेत नागवडे, सरपंच सचिन लांडगे, माजी सरपंच खंडेराव बेरड, माजी सरपंच चंद्रभान बेरड, माजी सरपंच बाबूराव बेरड, माजी सरपंच शंकर बेरड, चेअरमन भगवान भोगाडे, तसेच सरपंच बेरड अशोक कामठे, रतन पानपाटील, रावसाहेब भोगाडे यांच्यासह नातेवाईक, मित्रमंडळी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या कार्यक्रमासाठी सर्व पाहुणे, त्याचबरोबर मित्रमंडळी आणि तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी यांचं मी बेरड परिवार, बलदोटा परिवार व भळगट परिवाराच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. अशा दादा, तुम्ही वेळ दिला, तुमचं पण धन्यवाद. सर्वांचं, पाहुणे मंडळींचं मी आभार व्यक्त करतो. तुम्ही वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला भेट दिली आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्वांचं मनापासून धन्यवाद. असंच आमच्यावरती, या कुटुंबावरती असंच प्रेम राहू द्या आणि सर्वांनी स्नेह भोजन करून जावं एवढीच मी सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतो.
म्हणून मी धन्यवाद देतो. आज अतिशय आनंद वाटतोय की आपल्या नगर तालुक्यासारख्या एका गावामध्ये भव्य असं वॉटर पार्कचं उद्घाटन समारंभ संपन्न झाला आहे. खरं म्हणजे आत्तापर्यंत आपण वॉटर पार्क म्हणलं तर कुठेतरी मुंबईसारख्या ठिकाणी ॲसेल वर्ल्ड असेल, पुण्यासारख्या ठिकाणी फ्लॅश माउंटन असेल, शिर्डीसारख्या ठिकाणी वॉटर पार्क असेल. आत्तापर्यंत आपल्याला जर दर रविवारी किंवा उन्हाळा लागला आणि सगळा परिवार एकत्र सुट्टीला असला तर आपण कुठंतरी वॉटर पार्कला जाऊ असं कधीतरी प्रत्येकाचं ठरायचं आणि कुठं जायचं कुठं जायचं ते पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईला किंवा शिर्डीला हेच नावं कायम पुढे यायचे, कारण की दुसरा आपल्याला काही पर्याय नव्हता. पण आज कुठंतरी नगर तालुक्यामध्ये हे भव्य असं वॉटर पार्क झाल्यामुळं मला असं वाटतं की आता आपल्या शहरातल्या, तालुक्यातल्या किंवा जिल्ह्यातले जरी कुठं वॉटर पार्कला जायचं तर आपण निंबोडीला वॉटर पार्कला जाऊ हे प्रत्येकाच्या मनामध्ये येईल एकदा इथून गेल्याच्या नंतर. कारण की भव्य असं वॉटर पार्क आपण पाहतोच की डोळ्याचे पारणे पेटते ना असं वॉटर पार्क इथं झालेलं आहे. खरं म्हणजे जेव्हा काम चालू होतं कदाचित आपल्यालाही वाटलं नव्हतं एवढं भव्य होईल, पण आज पाहिल्याच्या नंतर अतिशय आनंद वाटतोय की कष्ट आणि संघर्ष करून खरं म्हणजे याची निर्माता झालेली आहे. आणि हे वॉटर पार्क काय असं नाही की आता आपल्याकडे लय पैसे पडून आहेत तर काहीतरी करू, असंही नाही, तर एक गेल्या अनेक वर्षांपासून आता विशेषतः आजच्या कार्यक्रमाला आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांना वेळेवर उपस्थित असायचं होतं. साहेबांचा या परिवारावरती स्नेह आणि प्रेम मोठ्या स्वरूपात आहे, म्हणून ते म्हणले की मी या कार्यक्रमाला म्हणजे मला हे टाळून पुढं काही जाता यायचं नाही, आधी यांचं यांना खुश करावं लागेल तरच मला इथून पुढं माझी गाडी निघेल. म्हणून खरं म्हणजे साहेब चार वाजताच येऊन आनंदबनला आणि मंगेशजी आणि संपूर्ण परिवाराला शुभेच्छा देऊन गेले. आज खरं एक चांगलं वैभव आपल्या नगर तालुक्याच्या नकाशावरती आलंय. खरं म्हणजे एक मोठ्या स्वरूपात आज या तिन्ही परिवारांनी मोठी इन्व्हेस्टमेंट या व्यवसायामध्ये केलेली आहे. आणि आज दहा वर्षापूर्वीच असाच दिवस होता ज्या दिवशी आता सरपंचांनी सांगितलं की हे तिन्ही मित्र एकत्र आले आणि आपल्या स्टेट बँक चौकामध्ये तिथं बलडोटा साहेबांची मला असं वाटतं मोबाईल शॉपी होती आणि मोबाईल शॉपी असल्यामुळं हे तिन्हीच तिथं मित्र झाले. आणि मित्र झाल्याच्या नंतर कुठंतरी आपण शेतकरी परिवारातून आलोत आणि आईवडील आपले शेतकरी आहेत ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवून यांनी विचार केला की आपण कुठंतरी व्यवसाय क्षेत्रामध्ये उतरलं पाहिजे आणि व्यवसाय क्षेत्र उतरल्याच्या नंतर कुठंतरी आपण आपल्या परिवाराची अगोदर काळजी घेतली पाहिजे आणि भविष्य आपलं काय आहे हा विचार खरं म्हणजे त्यांनी लांबचा विचार केला. त्यामुळं हे तिन्ही मित्र एकत्र येऊन आपल्या सर्वांचा विचार करून विशेषतः शहरी भाग, शहरी भागाचा जे लोक आपण पाहतो की दिवस दिवसभर.
तर तुम्ही सगळे समजून घेताल. तर प्रथमतः मी अक्षयदादा कर्डिले व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द सांगतो. आधी सकाळी या कार्यक्रमाची सुरुवात कर्डिले साहेब येऊन गेलेले आहेत, पण त्यांना अचानक महत्त्वाचं काम असल्यामुळं ते आलेले नाही, म्हणजे ते आत्ता उपस्थित राहू शकले नाही, पण अक्षयदादा राहिले आहेत आणि त्यासोबत बबनदादा पाचपुते साहेब पण येऊन गेलेले आहेत आणि संग्राम भाई थोड्या वेळात येतील. त्यासोबत अजून जे आपले स्टेजवरचे जे मान्यवर आहेत, मी प्रत्येकांना नावानिशी ओळखत नाही, मी त्याच्याबद्दल त्याच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की मला सगळ्यांचे नावं माहीत नाही आहे, पण सर्वांचं आम्ही मनापासून स्वागत करतोय. तर आमची सुरुवात ही साधारणतः दहा वर्षापूर्वी झाली, जी आम्ही फक्त वॉटर पार्क हा प्रश्न त्यावेळेस काहीच नव्हता, हुरडा पार्टी या संकल्पनेपासून आम्ही सुरुवात केली आणि त्याचं हे स्वरूप आज water park, Hurda party, adventure park इथपर्यंत पोहोचलेलं आहे. यामध्ये सर्व म्हणजे नगरकरांचा आपला सर्वांचा सहभाग, सपोर्ट भेटला. आमच्या सगळ्या पार्टनर जे असतील अक्षयजी भळगट, मंगेश बेरड, जलजी बेरड आणि या सर्वांचे परिवार, म्हणजे आमचा परिवार असेल आणि आमच्या सर्व पार्टनरच्या परिवारांनी सुद्धा याच्यामध्ये खूप मेहनत घेतल्यामुळे हे वटवृक्ष तयार झाले आहे आणि या पद्धतीचं काम आम्ही अजून यापुढे पण करत राहू, एवढंच बोलतो. मला बोलायची.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, अहिल्यानगर.